नमस्कार, मी vitthal more. बघा शेतकरी नामदेव पांडुरंग दळवी, गाव दाभीळ, त्यांची गुरे बघा. सकाळ सोडायचा टाइम झालेला आहे. हो, बघा किती गुरे आहेत ते. हे गावचे आमचे सर्वात मोठे शेतकरी. हा बैल बघा. हे आमची वहिनी आणि हे शेतकरी मोठे आमचे नामदेव दादा. नामदेव दादा, काठी बघू दाखवा जरा.
चल देवळा विचारता.
बघा किती आहेत. एक, दोन, हे आमच्या वहिनी आहेत. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
इकडे एक राहिलं. ए! तिथे चांगलं आहे. तिथे.
बघा दादांचा बैल. ओ मारणार नाही ना? ए जो. <laughs> आला होता माझ्यावर.
गाडी
ए <laughs> आला गावात.
खाली खाली तिथं पुढे गेला असतास ना, पुढे जा गाडी घेऊन.
हा, काले. हा.
त्यांना सगळ्यांना घेतो.
मग दादा कितीशे आहेत गुरं बोललात?
8.
8 गुरं आहेत.
तर 3 गाभणे आहेत.
मग 3 गाभणे आहेत हा.
8 8 3 11.
हा.
दूध एक 4 लिटर दूध आहे.
मग ताक?
दोन गायांना.
हा. अच्छा, 2 गाया ना. मग ताक कधी बनवता काय?
ताक एक दिवस आड करून.
एक दिवस आड करून.
अखंडी उन्हाळ्याभर ताक होतं.
अरे वा. बघा हे आमचे शेतकरी.
मोठ्या उन्हामध्ये.
भात किती दिवस काढता?
जवळजवळ 10 किलो तूप विकलं. भात 3-3.5 खंडी.
3.5 खंडी भात.
कमी केले आता.
हा. आणि अंदाज काय भात कापाय चालू केलं काय?
नाही नाही, पावसामुळे
मग रात्री पडला पाऊस बोलतात.
भरपूर पडला रात्रभर.
रात्रभर पडला पाऊस. मग नाचणी केली हो?
नाचणी नाही, टाकून दिले आता.
का हो?
करायचा पहिला.
हा.
वांदरे ठेवत नाहीत, माकडे ठेवत नाहीत.
अच्छा अच्छा. मग तुम्ही एवढ्या लांब गावापासून एवढ्या लांब ते भात शेती करता, राखण कशी करता रात्रीची?
हा, संध्याकाळी 8ला जायचं, सकाळी 5ला यायचं.
मग रातभर तिकडेच?
रात्रभर तिकडं.
मग कशाचा त्रास असतो नेमका?
डुकरांचा.
डुकरांचाच? अच्छा अच्छा.
तरी मग त्यातनं वाचतात का तरी तुम्ही?
वाचतात, वाचतात.
वाचतात ना?
हा, खाऊन देत नाही. एक दिवस खाल्ली, तिथून राखण.
खाऊन देत नाही. हा. अच्छा अच्छा.
ते रचून येईपर्यंत.
अच्छा.
कुठे पडतात एवढी फाटी?
मग काय शेतकरी काय म्हणताय?
चाललो घरी.
चाललो घरी, जेवायचा टाइम झाला.
जेवायचा टाइम झाला.
काढला काढला. बघा ह्या आमच्या वहिनी. ओके, बाय, धन्यवाद.